ऑफ कॉस्ट MPSC UPSC साठी घेतलेले आहेत. अनेक लोक MPSC UPSC त्यांनी तयार केलेले आहेत. अशा या शख्सियतसाठी मी बोलवतो. सर, आपण यांचा सत्कार करावा.
ऐसी अजब दास्तां हो रही है, छिपाते छिपाते बयां हो रही है.
टाटा रतन अवॉर्ड नॉर्मल ह्या उद्योजकांसाठी मोस्टली हा कार्यक्रम होता, परंतु आमच्यासारखे सामाजिक कार्यामध्ये जे योगदान देत असतात त्यांच्यासाठी अशा प्रकारचा पुरस्कार देणं हे आमच्यासाठी एक मोठा मंच आहे इथे. आणि दुसरी गोष्ट, जसे उद्योजक घडवण्याचं तुमचं स्वप्न असतं, तसं एक माझं एक स्वप्न एक शासकीय अधिकारी म्हणून आहे की जे गोरगरीब, जे एकदम तळागाळातले जे विद्यार्थी असतात त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासनामध्ये आणण्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न आहेत. जिथे लोकांनी बाहेर अकॅडमी किंवा क्लासेसच्या नावाखाली बाजार मांडलेला आहे तिथे मी ज्ञानदानाचं कार्य करतो. जसे जास्तीत जास्त उद्योजक तुमच्या माध्यमातून घडावे ही तुमची अपेक्षा असते, तशी माझी अपेक्षा हीच असते की तळागाळातील विद्यार्थी IAS IPS मोठ्या मोठ्या लेवलला, ऑफिसर लेवलला किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असावेत. आणि माझी एक अजून एक महत्वाकांक्षा आहे की कोकणातले आणि महाराष्ट्रातले जी काही आमची मुलं जी आहेत, जी बोर्डामध्ये अव्वल स्थानावर, आता पोलादपूरचे आमचे भूमिपुत्र आहेत तिथे उपस्थित, तुमच्या आणि माझी भेट होईलच, काका कदम सुद्धा आपले परिचित आहेत तिथे. त्यामुळे हे आम्ही कोकण भूमिपुत्र स्वरूपामध्ये आमचं एक सामाजिक योगदान आहे. आम्ही लोक अन्नदान करतात, लोक रक्तदान करतात, मी ज्ञानदान करतो. आणि ही ज्ञानदान करण्याची जी चळवळ आहे ती आम्ही महाराष्ट्रामध्ये कायम केलेली आहे. आमचे रत्नाकर साहेबांनी या पुरस्कारासाठी जे माझं नामांकन केलं आणि आमचे दादा आहेत त्यांनी यासाठी आमचं जे नाव या अवॉर्डसाठी सुचवलं. मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हमारे बीच में अभिनेता राजकुमार.